नमस्कार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सर्व डिजिटल प्रिंट माध्यमांचे मनपूर्वक स्वागत आहे खरं तर आज काही पत्रकार परिषदेमध्ये काही बोलण्याचं असं काही विशेष प्रयोजन नाही कारण मी स्पष्टपणे माझ्या एक्स पोस्टमध्ये लिहिलेलं आहे की मला जे काही बोलायचं ते मी चार जून नंतर बोलेन कारण चार जूनला मतमोजणी आहे देशातल्या सगळ्यात मोठ्या निवडणुकीचा निकाल चार जूनला आहे तत्पूर्वी तीन दिवस पोलिसांचा बंदोबस्त आणि एकूण पोलिस यंत्रणेवरचा ताण प्रचंड असेल त्यात पुन्हा मला वेगळा ताण वाढवण्याची इच्छा नाही आहे आणि त्यामुळे चार तारखेच्या नंतर मला बोलायचं आहे परंतु या सगळ्या काळामध्ये डॉक्टर अजय तावरे यांची अटक झालेली आहे डॉक्टर हरणोळ मला वाटते आय सी यूमध्ये आता काहीतरी दाखल आहे असं कळते हरणोळ हरुनोल, हरणोळला ॲडमिट केलं काहीतरी आहे परंतु या सगळ्या पार्श्वभूमीवर महत्त्वाची आहे आणि त्या सुरक्षिततेची काळजी किंवा त्याची जबाबदारी ही सरकारची असेल हे सुद्धा सांगितलं गेलं पाहिजे यावर मी ठाम आहे हो मला असं प्रकर्षाने वाटतं तसं वाटण्याची माझ्याकडे काही कारणं आहेत मी आठवण करून दिली पाहिजे साधारणतः वर्षभरापूर्वी सिंघानियाचं ज्यावेळेला प्रकरण झालं आणि सिंघानियाला अटक झाली त्यावेळेला सिंघानियाने असं म्हटलं होतं की माझ्याकडे सगळ्या प्रकारचे पुरावे आहेत आणि मी या प्रकरणातल्या अनेकांची नावं घेऊ शकतो पुढे सिंघानियाचं काय झालं कळलं नाही सिंघानियाचं एकही स्टेटमेंट किंवा सिंघानिया तपासात काय बोलला त्याने क ख ग घ च छ काय उच्चारलं याच्यातलं काहीच पुढे आलं नाही सिंघानियाच्यानंतर अजून एक केस घडलेली होती आठवण करून दिली पाहिजे सगळ्यांना ती शाहरु होती शाहरुख खानचा मुलगा आर्यन खानचं प्रकरण समीर वानखेडे या प्रकरणामध्ये जे काही धाड टाकलेली होती समीर वानखेडेने त्याच्यासोबत त्यावेळेला काही जे लोक आलेले होते त्याच्यामध्ये एक के पी गोसावी होता आणि या के पी गोसावीचा बॉडीगार्ड प्रभाकर साहिल जो पुढे साक्षीदार महत्त्वाचा की इव्हीडन्स ज्याला म्हणता येईल की विटनेस ज्याला म्हणता येईल आणि हा साक्षीदार साक्ष नोंदवणार होता परंतु त्याच्या जीवाला धोका होता नवाब मलिक साहेब ते सगळे केस हाताळत होते पुढे नवाब मलिकांवर काय पद्धतीने दबाव आणले गेले आणि त्यांच्यावरती कशा केसेस दाखल झाल्या आणि ज्यांनी केसेस दाखल केल्या ज्यांनी आरोप केले त्यांनीच नंतर त्यांना बाहेर आल्यानंतर काय पद्धतीने सॅलूट ठोकले हा सगळा इतिहास आहे मला इथे नवाब मलिकांच्याकडे जायचं नाही आहे मात्र समीर वानखेडेसोबतचा के पी गोसावी के पी गोसावीचा बॉडीगार्ड प्रभाकर साहिल या प्रभाकर साहिलचा दोन एप्रिल दोन हजार बावीसला माहुल चेंबूरला तो एकटा असताना संशयास्पद मृत्यू झाला जो अतिशय की विटनेस होता त्याचा मृत्यू झाला ललित पाटीलने सांगितलं की माझ्याकडे खूप नावं आहेत आणि मी खूप नावं घेऊ शकतो पण त्याही सगळ्या प्रकरणामध्ये पुढे चौकशी काय झाली ललित पाटील काय बोलला काय नाही क ख ग घ च छ कुणाचं नाव घेतलं काय नाही याच्यावरती जराही माहिती पुढे आली नाही आत्ता डॉक्टर अजय तावरेच्या अटकेनंतर अजय तावरेने सेम वाक्य उच्चारलं की माझ्याकडे भरपूर नावं आहेत मी कुणालाही सोडणार नाही अशा वेळी एक की विटनेस म्हणून डॉक्टर अजय तावरेची सुरक्षितता ता महत्त्वाची ठरते पुरावे नष्ट करण्याच्या दृष्टीने कारण पोरशे कार अपघात प्रकरणामध्ये जर इतके सगळे बडे प्रस्थ गुंतू शकतात रक्ताचे सॅम्पल बदलू शकतात रातोरात बारा तासाच्या जामीन होऊ शकतो पिझ्झा बर्गरच्या पार्ट्या होऊ शकतात वाट्टेल त्या पद्धतीने त्याला वाचवायचे प्रयत्न होऊ शकतात तर पुरावे नष्ट करण्यासाठी अजय तावरेच्या जीवाला धोका का होणार नाही

कुठेतरी रक्ताचं सॅम्पल बदललं एवढ्या पुरतं मर्यादित नाव नाही अजय तावरे जेव्हा म्हणत आहे की माझ्याकडे अनेक नावं आहेत मी तोंड उघडेन त्यावेळेला त्याच्या बोलण्यातला गर्भित अर्थ समजून घ्यावा गेल्या दहा बारा वर्षामध्ये अजय तावरेने काय काय बघितलेलं आहे हे नीट समजून घ्यावं इव्हन पल्लवी सापळे अजय तावरे अजय चंदनवाले त्यानंतर काय अनेक अनेक नाव आहेत अनेक म्हणजे अनेक नाव आहेत याच्यामध्ये ह्या सगळ्या नावांचा आणि सहाव्या मजल्याचा काय संबंध आहे अडीच वर्षापूर्वी जे सरकार पाडलं गेलं त्याचा काय संबंध आहे हे सरकार पाडण्यामध्ये अजून काय काय गोष्टी घडल्या या अनेक गोष्टी पुढे आल्या पाहिजे मंत्रालयाचा मंत्रालयाचा मी ठामपणे सहावा मजला म्हणते सहावा मंत्रा मंत्रा मी मंत्रालय सहावा मजला म्हणजे आपल्याकडे एवढं तर चांगलंच आहे की मंत्रालयाचा सहावा मजला असेल कारण इथे सगळ्या पुढे मुंबईच्या ज्या बिल्डिंग आहेत त्या सगळ्या तिस्चाळीस मजल्यांच्या आहेत मी पर्टिक्युलर सहाव्या मजल्याबद्दल बोलते मुख्यमंत्र्यांचं आहे सहाव्या तिथे अजून पण वेगवेगळे मंत्री होते मागच्या काळामध्ये काही वेगळे मंत्री पण तिथे होते त्यांची दालनं हलवलेली होती त्यामुळे असं काही समजायचं कारण नाही

जेव्हा आता मुश्रीफ साहेबांना प्रश्न विचारले मी अब्रु नुकसानीचा दावा दाखल करेल हे जे दावा दाखल करण्याची जी भाषा आहे ती एका अर्थाने विरोधकांचा आवाज दडपण्याची भाषा आहे मी काल काही लोकांचे स्टेटमेंट ऐकले ज्याच्यामध्ये काल काही जण सांगत होते की प्रसिद्धी वगैरे कुठल्या प्रसिद्धीच्या बाता करताय रक्ताच्या नमुन्याचे सॅम्पल बदलले गेले मग सत्ताधाऱ्यांना प्रसिद्धी पाहिजे होती का तिथे सॅम्पल बदलले गेले याच्यात काय अजय तावरेंना प्रसिद्धी पाहिजे होती की अजून कोणाला प्रसिद्धी पाहिजे होती जामीन दिला ही कुणाला प्रसिद्धी पाहिजे होती तुमच्या आधी तपासातल्या काय त्रुटी आहेत काय उनिवा आहेत त्या उणीवा एकदा बघा जरा स्वतःकडे बघा आणि लुटू जरा काही झालं की राष्ट्रपती राजवटीची मागणी करणारे विरोधक आता कोणत्या बिळात लपलेले आहेत बरं आता ते का बरं या सगळ्यांवरती बोलत नाही अगदी म्हणजे गिरीश महाजनांनी सुद्धा बोललो पाहिजे या सगळ्यांवरती विचार की एकदा गिरीश महाजन आणि सगळ्यांनी मी तर चार जून नंतर बोलत असता बोले जून मी सांगते पुन्हा पुन्हा की मला जर मी बोलले ना मी बोलले तर मला असं वाटतंय की सगळ्या लोकांचं लक्ष हे निवडणुकांकडे आहे निकालाकडे आहे आता निकालासाठी म्हणून पोलीस यंत्रणा आणि एकूण कायदा व्यवस्था त्यासाठी सज्ज होत आहे अवघ्या तीन दिवसावर निकाल आहे अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आपण वेगळा ताण वाढवू नये अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे मी कायदा पाळणारी मुलगी आहे मला कायदा पाळायचा आहे आहे अनेक घेते मी नावावरून घेत असं म्हणणं की अजय तावरेलाच का अजय तावरेकडे अनेक नाव आहेत पण अजय तावरेला पुरावे नष्ट करण्याच्या हेतूने अजय तावरेच्या बाबत काही घडायला नको एवढंच माझं म्हणणं आहे

त्याची चर्चा तीन दिवसाच्या आत संपली डोंबिवलीमध्ये सहा कामगार गेले त्याची चर्चा दीड दिवसात संपली परंतु एका ग्लॅमरस प्रकरण जे गेल्या साधारण महिनाभरापासून हे सगळं चालू आहे हे, हे कशासाठी चालू आहे ते सगळे बडे प्रस्थ अर्ध्या रात्री का दाखल झाले होते जर खरंच शिफारस केली होती आमदार सुनील टिंगरेंनी तर टिंगरेंनी नंतर त्याच्यातनं वॉकआउट करायचा प्रयत्न का केला सुनील टिंगरेंनी ठामपणे का सांगितलं नाही की होय मी शिफारस केली होती पत्र व्हायरल झाल्यावर पुन्हा त्याच्यावर वेगळा खुलासा देण्याची गरज ती वेळ टिंगरेंवरती का आली आणि वेदांत अग्रवाल जिथे एक व्हिडिओ व्हायरल होतो की ज्याच्यामध्ये तो काहीतरी पेयपान करताना हॉटेलमध्ये दिसत आहे त्यावेळेला इतर चेहरे ब्लर केलेले आहेत कदाचित ते मायनर चेहरे आहेत म्हणून ते ब्लर केले असतील ते लोकांना कळू नये म्हणून पण पोलिसांकडे त्यांची माहिती असेल ना की जे ब्लर केले चेहरे आहेत ते कोणाचे चेहरे आहेत काय ते कुठ खूप मोठ्या बड्या हस्तींचे कोणी आहेत का म्हणून ते चेहरे ब्लर केलेत का की त्यांना वाचवण्यासाठी मग मग तो आमदार कोण आणि त्या आमदाराशी आमदार सुनील टिंगरेंचा काय संबंध आलं पाहिजे एकदा पुढे सगळं चौदा कॉल झाले तावडे आणि अगरवाल यांच्याकडे की मला असं वाटतं की हे सगळं सीडीआर वगैरे तपासणं ही ग्रह खात्याची जबाबदारी आहे आणि सगळ्यात जर मी करायचं असेल तर मी पुन्हा म्हणेल की ग्रह खातं माझ्याकडे असेल चोवीस नंतर येऊ शकते थँक्यू सर आमदारांचा जर समावेश प्रकरणी असेल तर संबंधित आमदारांचे जे मंत्री आहेत त्यांनी त्यांना सुनावण अशा चर्चा सकाळपासून राखल्यात नाही मला अजून एकदा आठवण करून द्यायची संजय राठोड कॅबिनेट मंत्री असताना जेव्हा आरोप झाले तेव्हा संजय राठोडांचा राजीनामा घेतला गेला पायउतार केलं गेलं फक्त आयक्यू माहिती हा सन्मान्य अनिल देशमुख यांच्यावर भ्रष्टाचाराची फक्त आयक्यू माहिती परमबीर सिंगांचा आरोप ज्याचे आरोपही सिद्ध झालेले नव्हते तरीही त्यांना कोठडीमध्ये टाकलं गेलं अव आम्ही तर आहेराची यादी वाचली ना काय कारवाई केली बरं आज अठ्ठेचाळीस तास उलटून गेले अठ्ठेचाळीस तासामध्ये शंभूरा देसाईचं कोणतं ऑफिशियल स्टेटमेंट आलंय का ते ऑफिशियल स्टेटमेंट त्यावरती करत नाहीत फार वसुली आणि सगळ्या भ्रष्टाचाराची चीड आहे ना भाजपला का याच्यावर ऑफिशियल स्टेटमेंट गृहमंत्र्यांचं येत नाही या एका अपघातामुळे अपघात तसे अनेक होतात रोज होतात पण या एका अपघातामुळे सरकारच्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटचा भोंगल कारभार आणि भ्रष्टाचाराने पोखरून काढलेली सगळी व्यवस्था चव्हाट्यावर आलेली आहे हे देवेंद्र फडणवीसांनाही मान्य करावं लागेल आणि या निमित्ताने म्हणजे काल आमचा तर आधीच पल्लवी सापळेंवर तर आमचा आक्षेप आहेच आहे माझं आजही म्हणणं आहे की पल्लवी सापळेंनी केलेली चौकशी हे आम्ही का प्रमाण मानावी पल्लवी सापळे या निरपेक्षपणे न्याय देणार आहेत हे आम्ही का मानावं ज्यांनी रक्तातला प्लाझ्मा विकून खाल्ला त्या रक्ताच्या फेरफारावरती बोलणार हे आम्ही का मान्य करायचं ज्यांच्यावर स्वतः भ्रष्टाचाराचे आरोप आहेत आणि या सगळ्या लोकांकडून बरं त्या सगळ्यांमध्ये परत रात्री मला वाटतं आपल्याच माध्यमातन काही फुटेज बाहेर आलेत की आयुक्तालयामध्ये दारूच्या पार्ट्या झाल्यात एवढ्या सगळं होऊनही वारंवार जर पोलिसांकडून चुका होत असतील तर फडणवीस साहेबांनी जी तातडीने इथे येऊन सावरासावर करत जी काही पत्रकार परिषद घेतली होती त्यानंतर पुढे काय झालं यावर एखादं ऑफिशियल स्टेटमेंट फडणवीस साहेबांकडनं काय येत नाहीये फक्त एवढंच म्हणायचं प्रत्येकाला विरोधकांनी राजकारण करू नये विरोधकांनी यावर बोलू नये विरोधकांनी हे करू नये अहो विरोधकांनी काय करू नये हे सांगण्यात वेळ नकात घालू फडणवीस साहेब सत्ताधाऱ्यांनी काय काय करायचं आहे काय काय करत आहात ते आम्हाला एकदा सांगा तुम्ही बरं आहे तर त्याच्या दुसऱ्या दिवशी कारवाई झाली मात्र ही कारवाई पुढे सातत्याने राहील पुण्या शहरात असं वाटतं कारण अनेक समाजमाध्यमातून देखील राज्य उत्पादन शुल्काचे जे अधीक्षक आहेत त्यांच्यावर देखील टीका होतात की फक्त पोलिस यंत्रणा तर हे डिपार्टमेंटसुद्धा भ्रष्टाचारित आहे आणि त्यांनी देखील आता तुम्ही तर त्यांच्या सगळ्या बार आणि पोस आकडेवारीच काढून या डिपार्टमेंट मी तेच म्हणते की राज्य उत्पादन शुल्काच्यावर वर जर आम्ही एवढं सगळं बोललोय तर ही जबाबदारी आहे राज्य उत्पादन शुल्क मंत्र्यांची ही जबाबदारी आहे किंवा इव्हन म्हणजे आता समजा राजपूत असतील त्यांच्या जवळचा कोणी अधिकारी असेल नंदकुमार जाधव अजून खूप सारी लोक आहेत या सगळ्यांची ही जबाबदारी आहे की त्यांनी बोललं पाहिजे आता राहिला प्रश्न आमची लाईन ऑफ ॲक्शन काय असेल तर आत्ता जी कारवाई जर समाधानकारक वाटत नसेल तर पावसाळी अधिवेशनामध्ये आम्हाला आमची भूमिका काय मांडायची ती आम्ही ठामपणे सभागृहातही मांडू आणि सभागृहाच्या बाहेरची रस्त्यावरची लढाई ज्या घटना घडत आहेत नाष्ट्रादी अजित पवार मुंबईत झालेल्या बैठकीत छगन मुंबई आणि अजित पवारांचं विधानसभेचं स्टेटमेंट आलं जर जी चौकशी दोन हजार एकवीस पासून चालली ती पुन्हा ओपन झाली या सगळ्या जर गोष्टी बघितल्या माहिती या सगळ्याच्या क्रोनॉलॉजी मध्ये जर आपण जर जायचं ठरवलं ना तर क्रोनॉलॉजी असंही सांगते कि फक्त शिंदे गटाचे आणि दादा गटाचे येत आहेत आणले जात आहे की ठरवून हे मी तेच सांगते की ही सगळी जर क्रोनॉलॉजी जर बघितली तर दादा गटाचे आणि शिंदे गटाचे लोक गोत्यात येताना दिसत आहेत आणि ते गोत्यात येताना भाजपा कुठेतरी आपला लगेच हात झटकून मोकळी होतीये का कदाचित निकालाचा अंदाज आल्यामुळे आणि भाजपाच्या हे लक्षात आलंय की जर हे असेच आपल्या सोबत राहिले तर विधानसभेलाही फटका बसू शकतो त्यामुळे आत्ताच आपण यांच्यापासून वेगळं झालं पाहिजे यासाठीची ही नांदी आहे का की शिंदे आणि दादा गट या दोघांच्या पासून भाजपाला एक हवी आहे म्हणून चाललंय का असू शकतो जवळ त्यांनी कोणाला जवळ घ्यायचं आणि कोणाला नाही घ्यायचं ते त्यांचं त्यांना लखलाभ आम्ही कोणाला करायचं की नाही करायचं नाही नाही तुमचा जो काही गर्भित अर्थाने जो प्रश्न आहे त्याचं मी थेट उत्तर तुम्हाला देते जर तुम्हाला कुणाला असं वाटत असेल की अमित शहा जे दार किलकिल करून बघत आहेत काही दार ठोठावण्याचा प्रयत्न होतोय तर नाही लोकसभा दोन हजार चोवीसचं मॅन्डेट जे माझ्या आकलनाप्रमाणे लोकांनी दिलेलं आहे आणि ते मँडेट जे चार जूनला जाहीर होणार आहे ते फोडाफोडीच्या राजकारणाने त्रस्त होऊन दिलेलं मँडेट आहे त्यामुळे आता पुन्हा त्या सगळ्या भानगडीत जाणे म्हणजे लोकांच्या मताचा अव्यर करणं असेल आणि सन्माननीय पक्षप्रमुख आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष त्या मँडेटचा अव्यर करणार नाही त्या मँडेटचा पूर्ण मान राखला जाईल आणि फोडाफोडीचं राजकारण करणाऱ्या कुठल्याही अशी संस्कृती जपणाऱ्या देवेंद्र प्रवृत्तीला मी देवेंद्र व्यक्ती म्हणत नाही देवेंद्र नावाच्या या प्रवृत्तीला आमचा पक्ष कसलीही खतपाणी घालणार नाही आणि कितीही दार किलकिल केलं तरी दार उघडलं सुद्धा जाणार नाही आता याला जोडून मग दुसरं कशा चर्चा पुन्हा शिंदे आणि ठाकरे एकत्र येणार गोगावले तर आशावादी म्हणतात काही होऊ शकतं जर सरकारचं भोंगा पण झालं का एकत्र गोगावले जिल्ह्यावर गोगावले आपला भाऊ आहे हे बघा गोगावले साहेब असतील अर्जुन खोतकर साहेब असतील या लोकांनी किमान काही मर्यादा पाळल्या किमान या लोकांना हे तरी माहिती होतं की आपण जातोय ते कशासाठी जातोय त्यामुळे निष्कारण ठाकरेंवरती बिल फाडायचं काही कारण नाही असे अजून दोन चार नावं आहेत पण काही लोकांना लगेचच आभार ठेंगलं झालं होतं आणि त्यांनी आपल्या हकाऱ्या पिकाऱ्या करायला सुरुवात केली होती पण तरीसुद्धा गोगावलेंनी स्टेटमेंट केले किंवा अजून कुणीही स्टेटमेंट केले आणि परतीच्या दाराचे काही स्कोप जरी ठेवले तरी सुद्धा अंतिम निर्णय काय तो पक्षप्रमुख ठरवतील परंतु मला नाही वाटत म्हणजे शिवसैनिक म्हणून बरं का की पुन्हा शिंदे साहेबांमध्ये आणि आमच्यामध्ये समेट व्हावी किंवा ती झाली तर लोक स्वीकारतील याच्यावर मी फार साशंका आहे आणि जेवढी माझी धारणा आहे त्यानुसार मी ठामपणे या पक्षाची जबाबदार पदाधिकारी म्हणून पुन्हा शिंदे आमच्यासोबत असतील ह्या ज्या काही कंड्या पिकवण्याचा सगळा प्रयत्न केला जातोय आणि एक संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय अशी कुठलीही सुताराम शक्यता नाही त्या त्या अहवाल तपासणी करायला आल्या होत्या की बिर्याणी खायला आल्या होत्या माझ्या माहिती त्यांना एस पीची बिर्याणी आवडत असेल किंवा त्या बिर्याणीच खायला आल्या असतील कुठली होती ब्ल्यू नाईलची हा बघा म्हणजे मला तर ब्रँड त्यांचा ब्रँड काही मला माहीत नाही बिर्याणीचा त्यामुळे त्या तपासणी करायला आल्या होत्या यावर काही माझा विश्वास नाहीये माझं सरळ म्हणणं आहे की तुमच्याकडे इतकी वानवा आहे का प्रामाणिक अधिकाऱ्यांची म्हणजे जो सिस्टीमला लावप करतो त्याला तुम्ही एसआयटीचा अध्यक्ष वगैरे नेमता आणि जो तुमच्या टेंडरबाजीला तुमच्या काळ्या बाजाराला विरोध करतो एखादा डॉक्टर भगवान पवार सारखा त्या भगवान पवारला तुम्ही सस्पेंड करून टाकता भगवान पवारने तानाजी सावंतांच्या सगळ्या काळ्या बाजाराला विरोध केला भगवान तावरेची विचाराची अडचण अशी आहे की माध्यमांच्या समोर बोलतानाही त्या कुचंबना होते परंतु भगवान तावरे सारख्या प्रामाणिक लोकांना पवार पवार भगवान प्रामाणिक लोकांना का विनाकारण त्रास दिला जातो कारण ते तुमच्या सिस्टमला अप करत नाही तर त्यांनी कडे न्याय मागितलं पत्र पाठवलं की मला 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 न्याय द्या पण ते पत्राला उत्तर मिळण्याऐवजी न्याय मिळण्याऐवजी त्यांना नोटीस पाठवली त्यांचं सावंत आरोप खातली त्याला काय म्हणायचं नाही म्हणूनच म्हटलं की जे गिव्हप करतात जे मदत करतात जे पल्लवी सापळ्यासारखे लोक असतात जे आरोग्य खात्याच्या सगळ्या भ्रष्टाचारामध्ये सामील असतात अशा पल्लवी सापळ्यांना मग वरचे वर जाते आणि जे गिव्हप करत नाहीत त्यांना सस्पेंड केलं जात नाही मी वही कहना चाह रही हूँ और यह कहने के लिए मेरे पास पुख्ता प्रमाण है और वह पुख्ता प्रमाण यह है कि आ, 2022 में जो केस हुआ था समीर वानखेड़े ने शाहरुख खान के बेटे आर्यन खान को लेकर जो केस हुआ था उसमें जो केपी गोसावी समीर वानखेड़े के असिस्टेंट के तौर पर यह नाम आगे आया था और केपी गोसावी के बॉडीगार्ड प्रभाकर साहिल जो एक की विटनेस के रूप में उभर कर नाम आया हुआ था लेकिन उसी प्रभाकर साहिल का आ, दो अप्रैल 2022 को माहुल चेंबूर में एक बहुत ही रहस्यमय तरीके से जिस तरह से उनकी मौत हो गई तो मुझे डर है कि कहीं सबूतों को पूरी तरह से आ, डिसेपर करने के लिए क्या अजय तावरे की जान को खतरा हो सकता है और इसीलिए हम बार बार बोल रहे हैं कि अजय तावरे जो 10-12 साल से जो ससून में काम कर रहा था और जिसने कितने ही हाई प्रोफाइल केसेस के हाई प्रोफाइल मुजरिमों को हैंडल किया होता उसके पास बहुत बड़ी जानकारी है और वह जानकारी आनी चाहिए आगे और इसके लिए पहले उसे प्रोटेक्शन दी चाहिए दादा कुंपन शेत खाता तो क्या बोला अपन मिठाने जर अरिपना सोड़ला तर अळणीपणासाठी कुणाकडे जायचो बरं आम्ही ज्या पोलीस खात्याकडून आम्ही न्याय कायदा सुव्यवस्थेची अपेक्षा करतो त्यांच्याकडे जर दारूच्या बाटल्या सापडत असतील आणि त्यांनी ड्रंक अँड ड्राईव्हची केस सोडवावी असं आम्ही म्हणतोय तर काय बोलायचं या सगळ्यांना मी पुन्हा पुन्हा सांगते की एवढे नापास गृहमंत्री मी कुठे बघितले नाही की ज्या गृहमंत्र्यांचा आयुक्तालयावरही वचक नाही कुठल्याही पोलीस अधिकाऱ्यांवर वचक नाही किंबहुना पोलीस अधिकाऱ्यांना प्रत्येक वेळा विचारायला लागतं की आम्ही ही केस करू करू की न गुन्हा दाखल करू की न करू कदाचित याचमुळे वेदांत अग्रवाल प्रकरणामध्ये उशीर झाला आणि याच कारणामुळे विद्यापीठातल्या गांजा प्रकरणामध्ये तेरा दिवस वेळ लागला चौदाव्या दिवशी काल मी तिकडे गेल्यानंतर त्याच्यावर एफ आय आर करण्याचं कुलकर्णींनी मान्य केलं मागण्या तीन एक पल्लवी सापळेंची नेमणूक रद्द झाली पाहिजे दोन वेदांत अगरवाल खरंच मायनर आहे का चेक करा बोनाफाईड सर्टिफिकेटवर नाही चालणार त्याचं लिव्हिंग सर्टिफिकेट बघावं लागेल आणि होय एखाद्या गंभीर प्रकरणात जर आरोपी असेल तर एज ऑफ अंडरस्टँडिंग म्हणून सतरा वर्ष सुद्धा सतरा वर्षाचा आरोपीसुद्धा रेग्युलर कोर्टामध्ये ट्रीट करावा लागतो आणि मागणी क्रमांक तीन डॉक्टर अजय तावरे जो आत्ता पोलिसांच्या ताब्यात आहे त्याच्या जीविताच्या सुरक्षिततेची जबाबदारी सरकारची आहे